बेल आयकन क्लिक करा आणि Marathi Kattaच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
चित्रपट उद्या सेन्सॉरला जायचं आहे मराठीसाठी आणि प्रत्येक टीम, डायरेक्टर टीम ही तिकडे कामात आहे. हा म्युझिक लॉन्चचा कार्यक्रम रोहन रोहन म्युझिक डायरेक्टर तिकडे आहेत ना?
सिनेमाच्या डबिंगचा प्रश्न आलाय, तर त्याबाबत इकडे सर, त्याबाबत
राऊत सर. हा.
प्लीज तुमचं नाव सांगा, इंट्रोड्यूस करा.
मराठी कल्पेश राज दुबल, महाराष्ट्र टाइम्स.
हा बोला.
सिनेमाच्या डबिंगचा प्रश्न आता डबिंगचं काम चालू आहे, तर त्याबाबत जरा सविस्तर सांगू शकाल मराठी सिनेमाबाबत?
हिंदी सिनेमा सेन्सॉरमधून बाहेर पडलेला आहे. तुम्हाला आता काय अजित, हिंदी सिनेमा सेन्सॉरच्या कैचीत वगैरे अजिबात सापडला नाही. जिथे कैची होती तिकडे आम्ही पण थोडी धार लावली. आणि आता मराठी सिनेमा, मराठी आहे ते परवा सेन्सॉरकडे जाईल. त्यासाठी काही बदल मराठी आणि हिंदीमध्ये नक्कीच आहेत सिनेमामध्ये, तर त्यासाठी डायरेक्टर टीम पूर्ण कामाला लागलेली आहे आमची. मला असं वाटतं की हे पुरेसं आहे आपल्याला आज एवढं सांगणं की हिंदी कैचीतून सुटला.
सर आवाजाबाबत, सर
संजय सर,
नमस्कार।
आवाजाबाबत.
संजय सर,
नमस्कार संजय जी, मैं सोहेल बॉलीवुड हलचल से। जिस तरह की फिल्म बहुत ही पावरफुल लग रही है, म्यूज़िक भी उतना ही पावरफुल है, सबको बधाई हो इसके लिए।
Thank you.
Film के टाइटल को लेकर बात करना चाह रहे थे कि पहले से it was decided कि फिल्म का नाम सिर्फ ठाकरे रहेगा या फिर Bala Saheb Thackeray. How did you work on ये टाइटल पे, किस तरह से आया? Because हाँ, ठाकरे में जो वजन है, हाँ वजन है, I
नहीं, ठाकरे या शब्दातच ताकद है. Thackeray, इस देश में ऐसा कौन सा भी नाम नहीं है ब्लास्टिंग जो ताकत ठाकरे में है.
agree.
तो ठाकरे आया रे सबका बाप रे ठाकरे, या आप किसी और नाम के साथ ये शब्द जोड़ सकते हो? नहीं, सिर्फ ठाकरे.
और दूसरा सवाल मेरा इसी पर है एक्चुअली कि जैसे आपने कहा कि ठाकरे जी की लाइफ एक खुली किताब थी, बहुत से लोगों को इस तरह से लगता था कि थोड़े एंटी मुस्लिम थे वो एक्चुअली, ऐसे ऐसे किसी,
संजय सर,
बाला साहब कभी एंटी मुस्लिम नहीं थे.
हाँ नहीं, लोगों का एक थोड़ा जहन इसमें इस तरह से था, बट आपने फिल्म में डेफिनेटली वो दिखाया है कि बहुत से क्लोज लोग जो थे वहाँ मुस्लिम भी ठाकरे साहब के साथ थे। एक सीन है जहाँ पर मतलब नमाज पढ़ते हुए दिखाया है, तो you know how is that thing also like it's
देखिए, बाला साहब एक बहुत बड़े देशभक्त थे और ऐसे देशभक्त थे कि देशभक्ति के सामने बाला साहब ने कभी जात धर्म को आने नहीं दिया.
यकीन।
कभी नहीं आने दिया। लोगों ने हमको पूछा कि आपने नवाज भाई को बाला साहब ठाकरे बनाया।
जी, वो बड़ा एग्जाम्पल।
ये बाला साहब ठाकरे के आइडियोलॉजी को सबसे बड़ा सैल्यूट है कि नवाज भाई ये रोल,
करेक्ट।
उसमें सब कुछ है। और नकाश जी ने ठाकरे का सबसे बड़ा सॉन्ग गाया है।
करेक्ट।
तो बाला साहब सभी जाति और धर्म से ऊपर रहे, नेशनलिस्ट रहे हमेशा, और सबको साथ लेकर देश को आगे जाने का काम अगर किसने देश में किया है वो बाला साहब ठाकरे जी ने किया।
मेरे तरफ से और एक क्वेश्चन, लास्ट क्वेश्चन मेरे तरफ से, जिस तरह के अभी यही वीक में film accidental prime minister release हुई, अभी फिल्म आ रही ठाकरे, तो हम कह सकते हैं कि पार्टी की कैंपेनिंग भी फिल्म द्वारा हो रही है?
देखिए, ये पार्टी की कैंपेन मुझे लगता है, मुझे prime minister, ex prime minister के बारे में जो फिल्म है, मुझे लगता है एक फिल्म बनी है संजय बारू के किताब पर, और बाला साहब के ऊपर तो ऐसी कोई किताब ना लिखी है ना लिखी जाएगी। ये कोई प्रोपोगंडा फिल्म नहीं है। जैसे गांधी फिल्म आई थी, नेल्सन मंडेला, बाला साहब ठाकरे, और इस वर्ल्ड में और देश में है कौन?
Sir,
Sir, yes, sir. Sanjay sir.
sir, first of all, I would like to congratulate you that making such a great film for great personality. Sir, I would like to know small thing, one thing from you. See how you got this idea to write this movie story and how long you have taken to write this story, sir.
देखिए, सवाल आपका बहुत इम्पोर्टेंट है। बाला साहब ठाकरे जी के ऊपर फिल्म बनाने की आइडिया आने की जरूरत नहीं है।
No, the thing is that since you are writing this, since you must have got the idea. See, there are so many big personalities have come and gone, but up till now, for everybody it is not written.
क्या
The Thackeray Sahib was a great personality, and that is why you got this idea when you are writing it. So how many days or how many months you have taken to complete this story, sir?
कुछ नहीं, 15 दिन लगे मुझे।
Yes.
<laughs> सब पूरा कंस्ट्रक्ट कर, देखिए मैंने मेरी पूरी जिंदगी उनके साथ गई, तो मुझे लगता है कि जो भी मैं उनसे लिया है, मेरे पर उसने जो मुझे बनाया है बाला साहब ने, तो मुझे लगता है ना कि मुझे ज़्यादा सोचना पड़ा ये लिखने के लिए।
I would like that Amrit.
Hello sir, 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 sir.
Sanjay sir.
एक मिनट सर, एक एक सवाल यहाँ से आ रहा है।
बरं बरं, प्रश्न विचारायची संख्या वाढली.
फैंटास्टिक म्यूजिक तो अमेजिंग। मैंने पहले नहीं सुना था उस वक्त, जो पहला जो ट्रैक था वो जब हम शूट कर रहे थे तब सुना था, वो आज प्रॉपर पूरी तरीके से सुना है मैंने, तो it's amazing.
Sanjay ji,
Clubbing वाला वो मैंने एक्सपेक्ट नहीं किया था एक्चुअली, वो बहुत ही मेरे लिए बम ऐसे आके सुनने के बाद बहुत जोश आ गया। अभी जब बाहर जाके दिखाता हूँ।
संजय जी, संजय जी, इकडे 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 इकडे.
बोला.
किती थिएटर्समध्ये पॅन इंडिया हा चित्रपट रिलीज होतोय?
मगाशीच मला आमचे अजित अंधारे यांनी सांगितलं की या क्षणी आत्ता तरी आम्ही जवळजवळ 1200-1300 स्क्रीन्स मध्ये हा सिनेमा लागतोय. त्यानंतर विकास बसूजीने कहा है कि इंटरनॅशनल 400 to 500 international. आणि मला वाटतं ही फार मोठी गोष्ट आहे की ठाकरे सिनेमासाठी देशात आणि जगाच्या नकाशावर इतके स्क्रीन्सवरती हा आपण सिनेमा दाखवतोय आणि अजून वाढणार आहे. ही आजची सुरुवात आहे, अजून वाढते.
सर नमस्कार. सर. इकडे इकडे समोर सर. विराज मुळे बोलतोय सर, न्यूज 18 लोकमतमधनं.
बोला.
आपण वारंवार तुम्हाला प्रश्न विचारला जात होता, पण आता जे अवधूत गुप्तेंचं जे गाणं लॉन्च झालं त्याच्यामध्ये आम्हाला जे दोन ठिकाणी बाळासाहेबांचा आवाज जो ऐकू येतोय तो त्यांचा जो ओरिजिनल आवाज होता तो आता ऐकू यायला लागलाय.
बर,
तुम्ही दरवेळेस तो प्रश्न टाळताय, पण सिनेमात जो मराठी सिनेमा आहे त्याच्यामध्ये आम्हाला जो लोकांना चेंज एक्सपेक्टेड होता चेतन शशीधर यांच्या आवाजातला, तो ऐकायला मिळणार आहे का?
एक लक्षात घ्या की हे सिनेमाचा एक छोटासा भाग आहे. मराठी सिनेमाचं जे डबिंग होतं ते खरं म्हणजे आम्ही नवाजभाईंकडूनच करून घेत होतो आणि त्यांचं ते झालेलं सुद्धा आहे. जर हिंदीमध्ये आपण पाहिलं ते आपल्याला कळेल. याशिवाय इतर 3 लोकांकडून आम्ही ते डबिंग करून घेतो आहोत. 3. त्यातलं एक नक्कीच चेतन शशीधर आहे, सचिन खेडेकर आपण काही लोकांनी सांगितलं, अजून काही 2 प्रमुख लोक आहेत. त्यातलं आता फायनल सेन्सॉरला जाण्यापूर्वी आम्ही उद्या निर्णय घेतो आहे, पण आपल्या मनातल्या ज्या ज्या शंका आहेत त्या उद्या संध्याकाळपर्यंत दूर होतील.
सर, मी नंदकुमार पाटील.
बोला.
ऑलरेडी तुमचं एक काय बोलतात शिवसेनेचा प्रचार किंवा ऊर्जा वाढवणारं गाणं शिवसेना शिवसेना अस्तित्वात आहे. असं असताना आता जे इलेक्शन येणार आहे त्याच्यामध्ये हे गाणं जे नव्याने आम्हाला.
या गाण्याचा तुम्ही इलेक्शनशी संबंध जोडू नका. हा एक चित्रपट आहे ज्याला तुम्ही बायोपिक म्हणता. हा बाळासाहेबांचा चरित्रपट आहे आणि बाळासाहेब ठाकरे हे या देशातलं असं व्यक्तिमत्व होतं, हे राजकारणापलीकडलं सुद्धा व्यक्तिमत्व होतं, हे तुम्ही समजून घ्या. अर्थात बाळासाहेब आणि शिवसेना हे वेगळे नाही.
एकच
माझा प्रश्न आदित्यजींसाठी आहे. Manali from News 18 Lokmat. Adityaji, सिनेमाचं ट्रेलर आलं, आज म्युझिक लॉन्च झालं, तर हे सगळे व्हिडिओ बघताना बाळासाहेब म्हणजे तुमच्यासाठी तुमचे आजा नक्कीच प्रत्येक क्षण आज डोळ्यासमोरून जात असतील, हे सगळं पाहताना गेले असतील.
नक्कीच. आणि खरोखर मी नवाजींचं खरोखर अभिनंदन करतो, कारण जर आजा आणि मग बाळासाहेब असं जर बघितलं आपण तर मला वाटत नाही देशात एवढा मोठा सुपरस्टार कुठचाही असू शकतो. म्हणजे नुसतं आजोबा म्हणून नाही, पण एक जरी फोटोग्राफर म्हणून बघितलं किंवा फिल्म मेकर म्हणून बघितलं आणि तुम्ही इथे त्यांचा जर फोटो किंवा जे आज एक स्टायलाइज व्हर्जन केलेलं आहे इथे, त्यांचं वागणं जसं असेल, त्यांचे डोळ्यातले भाव, त्यांचे केस, त्यांचं नाक, मला वाटत नाही एवढे परफेक्ट पर्सनॅलिटी कॅमेरावर कुठची असू शकते जेवढा ग्रेसनी ते चालायचे किंवा वागायचे. आणि मला वाटतं जवळजवळ नवाजींनी तेवढं आणलेलं आहे त्याच्यात, असं वाटत होतं अरे आजा स्क्रीनवर.
जबरदस्त केलंय.
तर खरोखर त्यांचं अभिनंदन करतो मी. आणि अर्थात खूप सारे असे मोमेंट्स होते जिथे इमोशनल झालो बघून, आठवण येऊन. मला वाटतं की हा सिनेमा खरंच लोकांना ती आठवण आणून देईल परत एकदा.
आदित्य सर, प्रश्न असा आहे की तुम्ही स्वतः कवी मनाचे आहात आणि तुम्ही अनेक अल्बम तुमचे आलेले आहेत. खुद्द अमिताभ बच्चन तुमच्या कॅसेट प्रकाशन सोहळ्याला आले होते आणि बाळासाहेब सुद्धा त्या सोहळ्याला होते. हे गाणं ज्यावेळी लिहिलं गेलं त्यावेळी त्याचा परिणाम तुमच्यावर कितपत झाला?
आता कवी मन सगळं प्रचारसभेत चाललेलं आहे, पण खरोखर जेव्हा मी पहिल्यांदा गाणं ऐकलं, मी आणि उद्धवजी आम्ही स्टुडिओला गेलो ऐकायला, मला वाटतं यशराज स्टुडिओजला आपण जे गाणं ऐकत होतो, मनोजजी इथे आलेले आहेत, मगाशी ते स्टेजवर येऊन गेले, परत मला वाटतं त्यांचं अभिनंदन करणं गरजेचं आहे, कारण एवढं इम्पॅक्टफुल गाणं आणि त्याच्यात सगळंच त्यांचं कॅरेक्टर आणणं, इथे बसलेलं ते, त्यांचं सर्वांनी मला वाटतं एकदा टाळ्या वाजवून अभिनंदन केलं पाहिजे. खरंच खूप चांगलं गाणं आहे.
हॅलो आदित्य, मी दिनेश मोरे इथे. आदित्य, हा चित्रपट बाळासाहेबांच्या आयुष्यावर आहे आणि बाळासाहेबांनी ज्या पक्षाला उभं केलं त्या पक्षाला पटक देण्याची भाषा महाराष्ट्राच्या धर्तीवर येऊन एका नेत्याने केली आहे.
हा,
ठाकरे कुटुंबियांकडून अजून यावर प्रतिक्रिया आलेली नाही. तुम्ही काय सांगाल ज्या नेत्याने सांगितलं की हम शिवसेना को पटक देंगे?
मला वाटतं पहिलं आपण 25 तारखेला फिल्म बघूया आणि मग बाकी सगळे विषय जे छोटे मोठे असतील ते नंतर बघूया.
हा सिनेमा खूप बेस्ट झालेला आहे.
राउत साहब,
या गाण्याचं संगीत अत्यंत बेस्ट आहे, प्रत्येक गोष्ट बेस्ट आहे आणि जिथे ठाकरे आहेत ते बेस्टच बेस्ट असतात.
राउत साहब, मयूरेश, राउत साहब, मयूरेश आज तक से।
पण त्यांचे व्यंगचित्र जे बाहेर लावलेले आहेत त्याच्यामध्ये निश्चितच मराठी माणसांसाठी त्यांनी जे रेखाटलेले व्यंगचित्र आहेत ते प्रामुख्यानं दिसून येत आहेत आणि दुसरीकडे ज्या पद्धतीची गिरणी कामगारांची अवस्था झाली होती ती देखील त्यांनी दाखवलेली आहे. तर बेस्टचा संप हा सध्या मुख्य आहे, त्याच्याबद्दल त्यांनी कुठला निर्णय दिला असणार?
हा आजचा हे बघा तुम्ही, आम्ही मगाशी म्युझिकच्या ट्रॅकवर बोलत होतो, तुम्ही ट्रॅक सोडून बोलताय.
राउत साहब, मयूरेश आज तक से। ये यहाँ राउत साहब इकडे। ये सवाल आपको और आदित्य को है बेसिकली कि बाल ठाकरे एक बहुत बड़ी पर्सनालिटी थी, महाराष्ट्रियन थे, लेकिन आज भी हम देख रहे हैं कि मराठी सिनेमा को थिएटर मिलने के लिए बहुत परेशानी हो रही है। आपकी पार्टी हो और कोई पार्टी हो, सब मिलके एक आंदोलन करते हैं, तो इसको लेके आप क्या कहोगे?
मुझे लगता है 1200 थिएटर पे मिल गए अभी।
मैं आदित्य जी, मैं आपको बताना चाहता हूँ, आपका सवाल जो है गलत है। अजीत अंधारे जी मेरे साथ बैठे हैं, खड़े हैं। काशीनाथ घाणेकर मराठी फिल्म, क्या कुछ प्रॉब्लम था थिएटर मिलने में? मुझे नहीं लगता है। आप बताइए।
I think हा जो सब्जेक्ट आहे आपण ते दृश्य सिनेमामध्ये बघू आहे, पण ही म्हणजे मला वाटत नाही आज आम्ही मराठीमध्ये सिनेमे करतो, हिंदीमध्ये करतो, हॉलिवूड करतो, मला वाटतं ही गोष्ट आज हा आपल्याला प्रॉब्लेम नाही आहे. आणि जर एक अशी फिल्म असेल ज्याला हा प्रॉब्लेम नसणारच तर ती ही फिल्म आहे. तर मला नाही वाटत त्याच्या बाबतीत काही आता
1200 स्क्रीनमधील मराठी आणि हिंदी,
मराठी में 2 महीने में इतनी फिल्में आई है, जिसमें घाणेकर है, भाई है, अब ठाकरे है। मुझे लगता है कोई थिएटर का प्रॉब्लम नहीं है। आपने पर्दे पे देखा होगा, बाला साहब ने ये प्रश्न हमेशा के लिए मिटा दिया था उस वक्त।
1200 स्क्रीनमधील मराठी आणि हिंदी किती असतील? 1200 स्क्रीनमधील मराठी आणि हिंदी बायफर्केशन कसं असेल?
सो मराठी में म्हणजे जो आपला मेन प्लॅनिंगचा प्रिन्सिपल आहे की जितकी आपली ऑपॉर्च्युनिटी म्हणा, युनिव्हर्स म्हणा, जितके आपले थिएटर्स आहे, आपला कोणताही थिएटर सुटलेला नाही पाहिजे. म्हणजे ही संख्या आपली 400 टच होणार किंवा क्रॉस होणार आणि ही नुसती मराठी आहे आणि मग त्याला सोडून हिंदी आणि दुसऱ्या टेरिटरीजमध्ये जे स्क्रीन लागणार आहे ते जसं आज सांगितलं ती संख्या 1200 करीब येतेच. सो मराठी में तो this will be a biggest release we have ever done.
जी, सब सीखा, जितना भी मैं कर सकता था सब किया। अभी फ़िलहाल तो क्योंकि मेरे ख्याल से म्यूज़िक का है, म्यूज़िक के बारे में हम लोग बात कर सकते हैं आज। बट मैं जो अपने बारे में बताऊंगा, जो मैंने किया था, वाकई मैंने बहुत मेहनत की थी और कितनी मेहनत की थी वो खैर मैं धीरे धीरे बताऊंगा। आज तो सारी चीज़ें नहीं बता सकता, अभी बहुत टाइम है हमारे पास।
Can Amrita ji talk something about your, because there are no references in fact, as Sanjay ji said, how was it, how did you prepare yourself for the role?
Sir.
Thank you for your question. I looked Hindi, okay. तो मैंने पहले इंटरनेट पे काफ़ी रिसर्च किया। मैंने बहुत सारे बाला साहेब जी के स्पीचेस देखे, ये देखने के लिए कि कहीं उन्होंने कुछ मीना ताई के बारे में जिक्र किया होगा, बट मोस्टली वो सारे पॉलिटिकल कॉन्वर्सेशंस थे। फिर बहुत ढूंढ ढांड के मुझे एक इंटरव्यू मिला जो बाला साहेब के यंगर सिस्टर का था, मिसेस संजीवनी करंदीकर का, और वहाँ पे उन्होंने बताया था कि मीना ताई जो थी वो प्रबोधनकर ठाकरे जी How was she as a daughter in law, how वो एक पत्नी के रूप में कैसे थी, वो एक माँ कैसी थी घर में, वहाँ से मुझे, और एक सिस्टर इन लॉ कैसी थी, वहाँ से मुझे बहुत ब्रीफ बट अच्छा क्लू मिला। उसके अलावा लिमिटेड फोटोग्राफ्स थे जहाँ पे मैंने देखा उनका फेशियल एक्सप्रेशन, वो होठ अपना कैसी रखती थी, उनके फेस पे एक भाव एक टिपिकल था, उसको मैंने स्टडी किया, उनका body language. And I think इतना एज, मतलब फ्रॉम 28 टू 60 इयर्स की उम्र तक आप मीना जी को देखेंगे तो वो भी एक चैलेंज था। Thank you.
But I think very importantly, not having a reference.
तो क्या सीन्स है बाबरी मस्जिद वाले?
देखिए, सब कुछ है जो आप चाहते हैं, जो आप देखना चाहते हैं। मैंने पहले भी कहा था कि ये सेंसर की कैंची वगैरह बाला साहब के लिए बहुत छोटी बात है। बाला साहब दूसरे के ऊपर सेंसर लगा देते हैं, ये क्या है, सब कुछ है।
और सर, आप उसी दिन और एक फिल्म भी रिलीज हो रही है, कई बातें हो रही थी कि वो फिल्म रिलीज नहीं होने देंगे, ऐसा कुछ है?
ऐसा किसी ने नहीं कहा है, ना मेरे पार्टी की तरफ से कहा है, ना और किसी ने कहा है।
ओके।
कभी हम ये बात देखिए, ये जैसा मैंने कहा कि जियो और जीने दो, ये बाला साहब का हमेशा मंत्र रहा है, तो ये गलत बात है।
ANIला स्टेटमेंट दिल्याप्रमाणे CBFC सोबत तुमच्या मीटिंग चालू होत्या, तर त्याबाबत सविस्तर सांगू शकाल का?
कुठून प्रश्न आला? सॉरी,
CBFC कडे ANIला स्टेटमेंट दिलंय CBFCने की तुमच्या त्यांच्या मीटिंग चालू होत्या, तर त्याबाबत सविस्तर सांगू शकाल का?
कुठल्या मीटिंग?
सर थोडंसं क्लिअर बोला ना काय.
सेन्सॉर बोर्ड सोबत निर्मात्यांच्या मीटिंग चालू होत्या असं स्टेटमेंट.
नाही, सेन्सॉर बोर्ड सोबत कधी मीटिंग्स होत नाहीत. सेन्सॉर बोर्डची प्रोसिजर फार वेगळी आहे. हां.